शासनाच्या या महावाचन महोत्सवामध्ये आपण सर्व जमा झालेलो आहोत. या सोहळ्याचे सन्माननीय अध्यक्ष, आमचे स्नेही, या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय सगर सर, आमचे मित्र आणि खरा मोहम्मद पैगंबरांचा पायी अस्सल माणूस, ज्यांनी इस्लामची अत्यंत शुद्ध इस्लामची ओळख मलाही करून दिली आणि ज्यांना राष्ट्रपतीचा पुरस्कार प्राप्त झाला, ज्यांना सर्वोच्च न्यायालयाचा सन्मान प्राप्त झाला, ते लातूर जिल्ह्याचं भूषण सय्यद रहमानभाई, या कार्यक्रमाला उपस्थित जिल्हा समन्वयक, बारा चौदा पुस्तकांचे लेखक, लातूरसह सर्व जिल्ह्यांवरती प्रेम करणारे, त्या जिल्ह्याचा इतिहास आणि संस्कृती ग्रंथातून मांडणारे आमचे मित्र सन्माननीय विवेक सौताडेकर, त्याचबरोबर सन्माननीय विस्ताराधिकारी मेत्रे, सन्माननीय डॉक्टर मोठे, तालुक्याच्या समन्वयक आदरणीय देशमुखताई, त्याचबरोबर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणाऱ्या कवयित्री आणि माझ्या भगिनी सन्माननीय धर्माधिकारी, या कार्यक्रमाला उपस्थित महाराष्ट्राच्या शिक्षकांच्या संघटनेचं कुशल आणि समर्थ नेतृत्व करणारे सन्माननीय शिवाजीराव साखरे, या शाळेत आणि बाकीच्या शाळांमध्ये चिमुकल्यांना शिकवणारे, नवा महाराष्ट्र आणि नवा भारत घडवणारे सर्व ध्येयवादी शिक्षक, ज्ञानवंत गुणवंत अशा प्रकारचे शिक्षक बंधू भगिनी आणि आपण सर्व विद्यार्थी मित्रांनो, देशी केंद्राचं नाव आणि सुगंध, शिक्षणाचा ज्ञानाचा सुगंध जिल्हाभर पसरलेला आहे, महाराष्ट्रभर पसरलेला आहे.
बसा खाली, खाली बसा.
त्या शाळेच्या पाच हजार विद्यार्थ्यांच्या लौकिकामध्ये भर टाकणारा असा प्रकारचा हा कार्यक्रम. माझ्यासमोर बसलेल्या विद्यार्थिनींच्या अंगावरती कोट मला दिसतोय, टाय दिसते आहे. अशा प्रकारचे अप टू डेट ड्रेस मधल्या विद्यार्थिनी पाहताना मला आनंद होतो आहे.
या सुंदर सोहळ्याचं नियोजन करणारे देशमुख ताई असतील, धर्माधिकारी ताई असतील, मार्गदर्शन करणारे गट विकास अधिकारी जाधव साहेब असतील, विस्तार अधिकारी मेत्रे साहेब असतील आणि या सर्वांचा समन्वय करणारे आमचे सौताडेकर असतील, या सर्वांचं सामूहिक समन्वयातून सिद्ध होणारं हे संबंध वाचन संस्कृतीचं प्रेम, एका नव्या संस्कृतीला जन्म देणारा अशा प्रकारची ही परंपरा निर्माण करणारा हा कार्यक्रम आहे. मित्र हो, हा कार्यक्रम छोटा की मोठा माझ्या दृष्टीने महत्वाचा नाही. हा कार्यक्रम माझ्या जिल्ह्याचा आहे. मी भूमिपुत्र म्हणून माझ्या मातीविषयी, माझ्या संस्कृतीविषयी, माझ्या जिल्ह्याविषयी, माझ्या माणसाविषयी, माझ्या शिक्षकाविषयी प्रेम असणं हे स्वाभाविक आहे. पण तरीही इतर वेळेस सुद्धा मी छोटा मोठा अशा कार्यक्रमामध्ये फरक करत नाही. आपल्या कल्पना असतात की एक साहित्य संमेलनाचा अध्यक्ष मोठा असतो, त्यांनी मोठंच राहावं अशा प्रकारची कल्पना आपली जरूर असते. पण मी पाच विद्यार्थ्यांसमोर शिकवलेला मास्तर माणूस आहे, विद्यापीठात शिकवणारा असो की प्राथमिक शाळेत शिकवणारा शिक्षक असो, या शिक्षकाच्या समोर विद्यार्थी घडवणं नवा महाराष्ट्र आणि नवा भारत जन्माला घालण्याचं काम असतं. हे ऐतिहासिक कार्य शिक्षकांनीच करायला पाहिजे आणि त्यासाठी आपण हा उपक्रम जो शासनानं साजरा करण्यासाठी जी जी आर काढलेला आहे त्याचं गेल्या वर्षात आपण गेल्या वर्षीपासून अंमलात आणत आहात. या कार्यक्रमाला उपस्थित म्हणून आमचे पाहुणे रहमानभाई आले. मला या माणसाविषयी खरंच कमालीचं आकर्षण आहे. आज सकाळी अर्धा पाऊण तासामध्ये इस्लामची ओळख करून देताना त्यांनी पैगंबरांच्या संदर्भातली माहिती देताना हा संबंध डोळ्यात अश्रू आलेले होते. कॅन्सरच्या रोग्यांची सेवा करणारा माणूस हा स्वतः डॉक्टर नाही, हा पोलीस ऑफिसर मधला राष्ट्रपतीचा सन्मान मिळवणारा माणूस आहे. पण आजही कॅन्सरच्या रोग्यांना मदत करण्याचं, रात्री दोन वाजता एकदा मला फोन आला, सोलापूरच्या रस्त्यावरती एक हरण हरणाचं पाडस पिल्लू हे जखमी झालेलं आहे, त्याला गाडीत घातला आणि लातूरला आणून त्याचे संबंध औषध उपचार केले. वाचन संस्कृती कशासाठी तर संवेदना वाढवण्यासाठी आहे. मुलं निष्पाप असतात.
मुलांची निरा निरागसता, निष्पापपणा हा कायम टिकावा, माणसाची संवेदना जिवंत राहावी, कारण संवेदनेवरतीच सत्याचा अंमल असतो आणि सत्याचा आणि संवेदनेचं सुसंगत असं नातं नव्या संस्कृतीला जन्म देतं. आणि ही संवेदना आणि संस्कृती याचं नातं वाचन संस्कृतीमधून जपलं जातं. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारच्या अत्यंत डोळस अशा प्रकारच्या विचारपूर्वक, चिंतनपूर्वक केलेल्या योजना असतात. प्रशासनाविषयी, शासनाविषयी माझ्या काही अपेक्षा आहेत, ते हे बोलण्याचं ठिकाण नाही, त्या टीका करण्याचं सुद्धा हे ठिकाण नाही. पण ग्रंथालय चळवळ उभी करत असताना, वाचन संस्कृती वाढवत असताना ग्रंथालयाचं महत्व निश्चित निर्णायक आहे. गावागावात मंदिर आहे तशी गावागावात ग्रंथालय सुद्धा असली पाहिजे, पण होती आहे, पण ती ग्रंथालय आज मातीमोल होत आहेत, ग्रंथ कुजवली जात आहेत. तुमची नवी पिढी मोबाईलच्या पाठीमागे लागलेली आहे. आज माझ्या डोळ्यासमोर काही विद्यार्थी आणि काही विद्यार्थी चष्मा लावलेले आहेत. हा नंबर का वाढला? हा वाचनातून वाढलेला नाही, मोबाईल पाहण्यातून हे संबंध आपल्याला वाईट अशा प्रकारची आरोग्याच्या संदर्भातली बाधा निर्माण झालेली आहे. मोबाईल पाहिल्यामुळं, टीव्ही सततच्या पाहिल्यामुळं, कानात हेडफोन असल्यामुळं मेंदू बधीर होतो, मेंदूवरती परिणाम होतो, डोळ्यावरती परिणाम होतो. आणि म्हणून आरोग्याच्या संदर्भातली भूमिका शासनाची जागरूक भूमिका आहे. आपण मोबाईल वाचण्यापेक्षा पुस्तकं वाचावी. पुस्तकापासून दूर जाणारं जग, लहान मुलांचं संबंध, हे संबंध विश्व, हे संबंध संवेदनशील बनवावं, त्याला माणूस बनवावं. रहमान भाईने तुम्हाला थोडक्या भाषणामध्ये आपल्याला सांगितलं, माणूस जोडावा. इस्लामची पाच तत्वज्ञान आहेत महत्वाची, ही सगळी पवित्र आहेत. त्यापेक्षा एक वेगळं सूत्र त्यांनी आज सांगितलं, जो दोन माणसांना, विसंवादी माणसांना जोडतो, जो हिंदू मुसलमानांना जोडतो, जो हिंदू आणि ख्रिश्चनांना जोडतो, जो बौद्ध आणि जैनांना जोडतो, ते खरं पवित्र काम आहे. ते इस्लामला अभिप्रेत आहे आणि ते सर्व धर्मांना अभिप्रेत आहे. माणसा माणसातलं माणूस पण जागवणं आणि ते जोडणं, ते विकसित करणं, ही संस्कृती उभी करायची असेल, सर्व समाजातले दंगे, धर्मसंघर्ष, जाती संघर्ष, विसंवाद, क्रौर्य, लैंगिक शोषण, आर्थिक शोषण, संबंध समाजातली विपन्न अवस्था जर संपवायची असेल तर नवी पिढीला आदर्श बनवण्याची प्रक्रिया सुरू झाली पाहिजे आणि ती शाळेतूनच होणार.
आज मुलं जन्माला घालतात आणि बालवाडीमध्ये मुलं सोडतात. पालक वर्ग आज जागरूक फारसा नाही, कर्तव्यदक्ष सुद्धा फारसा नाही आणि म्हणून शिक्षकांची जबाबदारी खऱ्या अर्थानं वाढलेली आहे. हे जादाचं काम शिक्षकांना करावं लागत आहे, मान्य, पण हे शिक्षकाशिवाय दुसरं कोण करणार? अब्दुल कलामासारखा आदर्श अशा प्रकारचा राष्ट्रपती, त्यांच्या नावाचा वाचन प्रेरणा दिवस आपण साजरा करतो आहोत. आपण जिल्ह्याचे समन्वयकांनी आपल्याला माहिती दिलेली आहे आणि त्या परंपरेतला संबंध उपक्रम चालू ठेवत असताना मुलांचं समृद्ध अशा प्रकारचं जीवन, संपन्न अशा प्रकारचं जीवन नव्या संस्कृतीला जन्म देतोय हे लक्षात आल्यामुळं शिक्षण तज्ञ, समाजतज्ञ, समाजसेवक आणि प्रशासनातले, राजकारणातले अत्यंत विधायक प्रवृत्तीची माणसं यांनी विचारपूर्वक अशा प्रकारचा वाचन महोत्सव आपल्याला दिलेला आहे. वाचन महोत्सवातून पुस्तकांची भेट होते. माणसा माणसातून आज दूर जातो आहे, माणसापासून माणूस दूर पळतो आहे, माणसा माणसाचा संवाद संपलेला आहे. घरातल्या घरात मुलं मोबाईल घेऊन बसतायत, आई वडील मोबाईल घेऊन बसतात. एका कोप एक कोपरा एका माणसाचा झालेला आहे. चार भिंतीच्या घरामध्ये सुद्धा आई वडील मुलं एकत्र बोलत नाही, फारसा संवाद करत नाही, म्हणून वितंडवाद वाढलेले आहे. संवाद कमी होतोय, समाजातला संवाद कमी होतोय आणि संस्कृती तर संवादावरच उभी असते. ती विश्वाची संस्कृती असो, ती भारताची संस्कृती असो, ती महाराष्ट्राची संस्कृती असो. आणि म्हणून वाचनाच्या संदर्भात जाणीवात प्रगल्भ होण्यासाठी लहान वयापासूनच ही सवय आपल्याला शाळेमध्ये लावण्याचा प्रयत्न केला जातो आहे. शिक्षकांचे हे प्रयत्न निश्चित फलदायी होतील याबद्दल मला खात्री आहे, कारण आपण या संबंध प्रदर्शनामध्ये पुस्तकं ठेवलेली आहेत. एवढी मोठ्या संख्येनं पुस्तक आपल्याला एका शाळेत मिळत नाही. ही अनेक शाळांमधल्या ग्रंथालयातली पुस्तकं एकत्र आली आहेत. इथे कबीर कबीराच्या संतत्वाला आम्हाला पुस्तकामध्ये आम्हाला पाहायला मिळतं. इथे ज्ञानेश्वर तुकारामाचं संतत्व आम्हाला पुस्तकातून प्रत्ययाला येतं. इथे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुल्यांचं काम, इतिहास पुस्तकातून आम्हाला पाहायला मिळतो. शहाजींचं हिंदू मुस्लिम हे पुस्तक या ठिकाणी मला दिसतं. आमच्या धर्माधिकारी ताईचं पुस्तक या ठिकाणी मला दिसतं. अनेक विषयावरची पुस्तकं, बौद्ध धर्मातली पुस्तकं, जैन धर्मीय तत्वज्ञानाची पुस्तकं असो किंवा ख्रिश्चन धर्मातले येशू ख्रिस्तावरचं पुस्तक असो, हिंदू धर्मातल्या कृष्ण आणि रामाची पुस्तक असो, पैगंबरांची पुस्तक असो, अब्दुल कलामांची पुस्तक असो, या सर्व संतांच्या पातळीवरती, महापुरुषांच्या पातळीवरती संस्कृतीचा जागर इथे पुस्तकातून घडतो आहे.
भारतीय संस्कृतीचं दर्शन, विश्व मानवतेचं दर्शन पुस्तकातून घडत आहे. आणि म्हणून पुस्तकाच्या जगात आपण मुलांना काही काळ तरी ठेवावं, या सहवासात मुलांना ठेवावं, या उदात्त हेतून शासनानं आणि प्रशासनानं अशा प्रकारचे पवित्र उपक्रम सुरू केलेले आहेत. आपण त्याचा जाणीवपूर्वक जास्तीत जास्त फायदा घ्या. वाचून चालणार नाही, कारण एक कोटी वाचक यावर्षी निर्माण करायचे आहेत मुलातून. गेल्या वर्षी फक्त बावन्न लाखच निर्माण झाले. वाचनाच्या संस्कृतीमध्ये सत्तर टक्के फक्त वाचले, आमचे समन्वयक सौताडेकर सांगत होते, फक्त सत्तर टक्के मुलांना वाचता येतं आणि तीस टक्के पूर्णपणे वाचनामध्ये नापास आहेत. जी मुलं वाचनामध्येच नापास आहेत ती मुलं यशाची संबंध शिखरं पाया अशी चढू शकत नाही. यशाच्या शिखरावर चढण्यासाठी व्यक्तिगत जीवन, कुटुंब जीवन, संसारिक जीवन, समाज जीवन, राष्ट्र जीवन, विश्व जीवन हे सर्व जीवनाचे स्तर यशस्वीरित्या पार करायचे असतील तर वाचन हे मुळात बेसिकली आवश्यक आहे. आणि तीस टक्क्यांची मुलं आज वाचतच नाही आणि म्हणून वाचनाचा संस्कार घडावा यासाठी आपल्या शिक्षकांनी जाणीवपूर्वक हे प्रयत्न सुरू केलेले आहेत. ही संबंध संस्कृती वाढवत असताना यामध्ये एकाच धर्माचे, एकाच लेखकाची पुस्तकं मात्र वाचता कामा नये. सर्व धर्माची पुस्तकं आपण वाचा. सत्याचा आविष्कार सगळ्या ठिकाणी आहे, मानव धर्माचा आविष्कार सगळ्या ठिकाणी आहे. ज्ञान वाचा, विज्ञान वाचा, अध्यात्म वाचा, इतिहास वाचा, भूगोल वाचा, समाजशास्त्र वाचा, नोबेल पारितोषिक विजेत्यांच्या यशस्वी कथा वाचा, शेतकऱ्यांची दुःख वाचा, दलितांची दुःख वाचा, आदिवासींचं जीवन वाचा, एका मुस्लिम आणि हिंदूंचं संबंध जीवन कथा वाचा. वाचनामध्ये असा भेदभाव करण्याचं कारण नाही. ही संबंध भूमिका लक्षात घेत असताना मित्र हो, जीवनामध्ये आपल्याला परीक्षाही पास व्हायची आहे. त्यासाठी परीक्षणामध्ये जे वाचन केलेलं आहे ते तुमचं वाचन चांगलं चुंगलं व्हावं यासाठी मला वाटतं काही परीक्षण सुद्धा आपल्याला लिहायचं आहे. त्या परीक्षणामध्ये काही नंबर देण्याचा प्रयत्न आपली मंडळी करणार आहे, त्याला पुरस्कार दिले जाणार आहेत आणि हे पुरस्कार त्या परीक्षणातून आपल्याला सिद्ध होणार, तुमची गुणवत्ता सिद्ध होणार आहे. परीक्षण हे आवश्यक आहे, तुमची परीक्षा त्या ठिकाणी होणार आहे आणि ही परीक्षा यशस्वीरित्या पास होण्यासाठी माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. किमान वर्षातून, महिन्यातून किमान एक दोन पुस्तकं तरी वाचावे. आपण पाठ्यपुस्तक वाचता, पाठ्यपुस्तक विकत घेता, आपण लायब्ररीचा उपयोग जरूर घ्यावा. जनरल नॉलेज तुमचं वाढवण्याचा प्रयत्न करावा.
वाचनातून ज्ञान प्राप्त होतं, ज्ञानातून संबंध खोलवर रुजतं आणि त्यामुळे सत्याची भक्ती वाढते, संवेदनशीलता वाढते, माणूस माणूस खरा होतो. तुम्ही डॉक्टर व्हाल, इंजिनियर व्हाल, पोलीस ऑफिसर व्हाल, तुम्ही हमाल व्हाल, तुम्ही सरपंच व्हाल, तुम्ही अजून कोणी व्हाल, पण तुम्ही माणूस होता की नाही हे वाचन संस्कृती ठरवणार आहे. तुम्ही मोठ्या मोठ्या डिग्र्या घेऊन सुद्धा फारसा उपयोग होणार नाही. हरियाणामध्ये सफाई कामगारांची नोकरीसाठी काही जागा निघाल्या, शेहेचाळीस हजार अर्ज त्या ठिकाणी आलेले आहेत एका हरियाणा प्रांतामध्ये. त्यापैकी सहा हजार पदवीधर आहेत. जे सफाईच्या कामगारासाठी सुद्धा नोकरी शिल्लक नाही. अशा परिस्थितीमध्ये ज्ञानात्मक संस्कृती निर्माण करण्यासाठी आणि ज्ञानाचा उपयोग पोटा पाण्यासाठी, उपजीविकेसाठी करण्यासाठी, जीवनातलं कौशल्य निर्माण करण्यासाठी, व्यवसाय शिक्षण तुमचं निर्माण होण्यासाठी सर्व प्रकारचं वाचन, व्यावसायिक शिक्षणाचं वाचन, मूल्यात्मक वाचन, संस्काराचं वाचन हे तुमच्याकडे समृद्ध अशा प्रकारचं व्हावं. आणि एक नवा भारतीय माणूस आम्हाला अपेक्षित आहे. आमची पिढी कमी पडलेली, आमची पिढी काही प्रमाणात बेईमान आहे. तुम्ही इमानदार राहा, आमच्यावर तुम्ही मात करा आणि ही भूमिका पार पाडत असताना तुम्ही सबंध विश्वाचे नागरिक म्हणून उभं राहा. आता एका धर्माचा, एका देशाचं नागरिकत्व पुरेसं नाही, सबंध विश्वाचे नागरिक आहात. सातशे कोटी मानवता जगवण्याचं आव्हान तुम्हाला पेलायचं आहे. तुमच्या गणिताच्या मध्ये, तुमच्या इतिहासामध्ये नवीन दृष्टी आली पाहिजे.
ए बोल नको रे, बोल नको.
ही दृष्टी वाचनातून येणार आहे. आणि म्हणून तुमच्या धर्माधिकारी बाईने काही गणिताच्या कविता लिहिल्या, कवितेतून गणित समजावून सांगण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. एक लयबद्ध अशा प्रकारची रचना त्या कवितेतून केलेली आहे. कविता आणि गणित ह्याचं मला गणितच कळत नव्हतं, पण त्यांनी व्हॉट्सअपवर मला पाठवल्या, मी थोड्या चाळल्या, मला त्याचं आश्चर्य वाटलं. इतिहास मनोरंजक पद्धतीने शिकवता आला पाहिजे, भूगोल तुम्हाला रंजक पद्धतीने नवीन कौशल्य तुम्ही वापरता आलं पाहिजे. अनेक उपक्रमशील अशा प्रकारचे शिक्षक आहेत. या उपक्रमातून, नव्या नव्या उपक्रमातून, प्रयोगातून त्यांनी मुलांना घडवण्याचा प्रयत्न चालू ठेवलेला आहे. मंतय्या बागडे नावाचा तुमचा गडचिरोलीचा एक शिक्षक आहे, या वर्षी त्याला राष्ट्रपतीचा पुरस्कार मिळाला. कोल्हापूरच्या शिक्षकाला, चित्रकलेचा शिक्षक आहे, त्याला बागडे का भेगडे नावाचे गृहस्थ आहे, त्याला तो राष्ट्रपतीचा पुरस्कार मिळाला. की आठ मुलावर शाळा सुरू केली त्या मंतय्याने, आता अडतीस मुलं झालेली आहेत. नवीन प्रयोग, नक्षलवादाच्या छायेमध्ये, बंदुकीच्या गोळ्यांच्या वर्षावामध्ये तो माणूस तिथे निष्ठेनं जगतो आहे. आपले शिक्षक तर सुदैवी आहेत, अत्यंत सुरक्षित वातावरणामध्ये त्यांना मुलांना घडवायचं आहे, नव्या दिशा दाखवायच्या आहे.
ही नव्या दिशा अत्यंत महत्वाची आहे. सर्वार्थाचं नाविन्य, विज्ञानाचं, ज्ञानाचं ज्ञानेन्य. केवळ माहिती तुम्हाला पुरेशी नाही, त्याच्यातून तुम्हाला ज्ञान झिरपलं पाहिजे. सत्याची भक्ती तुमची जागी झाली पाहिजे. सत्यावर संस्कृती उभी असते आणि म्हणूनच सत्यनिष्ठ संस्कृतीचा विजय होण्यातच माणसाच्या संस्कृतीचं भलं आहे. ती मानवता जगावी, ती मानवता वाढावी, ती मानवता विकसित व्हावी, ती मानवता सुरक्षित राहावी. त्यामध्ये सर्व धर्माचं यश आहे. सर्व देशाच्या राजकारणाचं, समाजकारणाचं, शैक्षणिकरणाचं यश त्याच्यात सामावलेलं आहे. संपूर्ण मानवाला सुखी करण्यात संतत्व कामी आलेलं आहे. महापुरुषाचं महापुरुष पण कामी आलेलं आहे. बेरीजच करायची असेल तर महात्मा फुले आणि बसवेश्वराची करा. केवळ आंबेडकर आणि महा महात्मा फुले एवढी बेरीज महत्वाची नाही. केवळ शाहू महाराज आणि आंबेडकर एवढी बेरीज मला महत्वाची वाटत नाही. जात पात वजा करून, धर्म वजा करून सर्वांची बेरीज. महापुरुषाला जात धर्म नसतो, शिक्षकाला जात धर्म असता कामा नये. शिक्षक हा बिनजातीवादी पाहिजे, बिनधर्माचा पाहिजे, तरच तो शिक्षक मुलांना नवं अशा प्रकारचा नवा माणूस घडवू शकेल. जो शिक्षक एखाद्या विद्यार्थ्याला हिंदूचे संस्कार देत असेल, मुस्लिमाचे संस्कार देत असेल, तो एकांगी कॅरेक्टर उभा राहतो. एक म्हणून एकाच धर्माचं पुस्तक वाचू नका, सर्व धर्माचं आकलन करणारी पुस्तकं तुम्ही वाचा. आणि म्हणून धर्मातीत संस्कार, संविधान सुसंगत अशा प्रकारची नवी संस्कृती भारतात जन्माला घालायची आहे. विश्व धर्माचा युनोच्या जाहीरनाम्याला शोभेल अशा प्रकारची मूल्यात्मकता समाजामध्ये रुजवायची आहे. म्हणून वाचन संस्कृतीचं महत्व जास्त आहे. म्हणून मंदिराच्या संस्कृतीपेक्षा पुस्तकाच्या संस्कृतीला मी अधिक महत्व देतो, कारण त्याच्यामध्ये ज्ञान आहे. ज्ञानात्मक संस्कृती ही सत्याला समर्पित असणारी संस्कृतीच आपल्याला उपयोगी पडू शकेल. आणि सत्य हे अध्यात्मातूनही येतं, ज्ञान विज्ञानातूनही येतं. सर्व प्रवाह सत्याच्या ठिकाणी येऊन थांबतात आणि तिथे सत्याचा झेंडा हाच मानवतेचा झेंडा आहे. तो झेंडा प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये रुजावा, तो प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये झेंडा फडफडावा. त्यातच तिरंगा झेंड्याचं समाधान आहे, राष्ट्रीयत्वाचं समाधान आहे आणि विश्वात्मकतेचं समाधान आहे. आपल्या शाळेतल्या आणि बाहेरच्या सर्व शिक्षकांना मी विशेष धन्यवाद देतो, त्यांचं ऋण मान्य करतो. पाच सप्टेंबरला मी शिक्षक दिनाच्या निमित्तानं विश्वातल्या सबंध जगातल्या शिक्षक वर्गाला मी वंदन केलं. आज तुम्हा सर्व शिक्षकांना मी वंदन करतो. तुम्ही सबंध विश्व घडवत आहात. तुमच्या समोर सबंध राष्ट्र घडवण्याची प्रक्रिया आहे. राष्ट्रातून विश्वाकडे तुम्हाला जायचं आहे. नवा माणूस, नवी संस्कृती, विश्व शांतीची संकल्पना, विश्व कल्याणाची संकल्पना आणि विश्व संस्कृतीला डेव्हलप करण्याची भूमिका शिक्षकांनी निभवायची आहे. हे राजकारणी लोक करणार नाही, हे प्रशासनातले लोक करणार नाही, हे आमच्यासारखे कोणी शिक्षण तज्ञ करणार नाही. हे हाडामासाच्या शिक्षकांनीच केलं पाहिजे, कारण त्यांच्यावरती विद्यार्थ्याचा विश्वास आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांना पालकांनी जो विश्वास टाकला शिक्षकावरती तो अत्यंत मोलाचा आहे. रेहमान भाई सकाळी रडून सांग हंबरडा फोडून तो रडत होता. एका मुस्लिम शिक्षकानं अकरा वर्षाच्या मुस्लिम विद्यार्थिनीवरती बीडला अन्याय केला, अत्याचार केला, त्याला ताबडतोब फाशी दिलं पाहिजे असा हा इस्लाम परंपरेतला मुसलमान माणूस सांगत होता. मुसलमानातलं दैन्य, मुसलमानातलं दुर्दैव, मुसलमानातली वेळ विकृती समर्थने मानत नाही. तो इस्लामची संबंध शुद्ध मूल्यात्मकता स्वीकारून माणसाकडे पाहतो, समाजाकडे पाहतो. ही दृष्टी शिक्षकांनी स्वीकारावी आणि त्या शुद्धता शुद्ध.